400 पार पार होण्यासाठी जे काही वेगवेगळे कमल फुलावं लागणार आहे ना, 370 आणि 400 प्लस हे भाजपचं जे काही लोकसभा मिशन 2024 त्यांनी ठेवलेलं आहे त्या सर्वाला एक शुभ शकून मिळालेला आहे मित्रांनो. आता तो शुभ शकून कसा आणि भाजपचं 370 टार्गेट स्वतःच्या भाजपचेच आणि मित्रपक्ष मिळून 400 प्लस ही जी काय त्यांची मिशन त्यांनी 2024च्या निवडणुकीमध्ये ठेवलेलं आहे त्याला एक पहिल्यांदाच शुभ शकून मिळालेला आहे. निवडणुकीच्या अगोदरच त्यांचा एक प्रत्याशी, त्यांचा एक उमेदवार निवडून आलेला आहे. त्याची सगळी बातमी काल दिवसभर चर्चेत होती मित्रांनो आणि त्या संदर्भातच मी आपल्याशी चर्चा करणार आहे. नमस्कार, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. भाजपचे मिशन 400 प्लस जे काही त्यांनी सध्या गाजावाजा चालवला आहे, पंतप्रधान मोदी सातत्याने आपल्या सभेंमधून 400 इंडिया 400 प्लस कशी जाणार आहे किंवा भाजप 370च्या आसपास कशी जाणार आहे याचा उहापोह ते करताना दिसून येतात. आणि त्यांचे प्रत्येक नेते म्हणा, कार्यकर्ते म्हणा, मोठमोठ्याने घोषणा करतायत की भाजप 370 400 पार, अब की बार 400 बार, अब की बार 400 प्लस, अब की बार 400 पार, जी काही ते घोषणा चालू आहे सध्या, त्या घोषणांना एक सकारात्मक पाऊल सध्या पडताना आपल्याला दिसतंय मित्रांनो. सुरतमधील, गुजरातच्या सुरतमधील त्यांचा उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे. त्या उमेदवाराचं नाव म्हणजे मुकेशदलाल. सुरतमधून जे काही लोकसभेचं तिकीट मिळालेले भाजपचे उमेदवार मुकेशदलाल यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये बिनविरोध निवडून घोषित करण्यात आलं काल आणि त्याची पूर्ण चर्चा भारतभर किंवा वेगवेगळ्या मीडियामध्ये आपण बघत असत आणि त्याची मिरची लागणं विरोधी पक्षांना किंवा इंडियाला किंवा भाजप काँग्रेसला, त्याची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे मित्रांनो. मुकेशदलाल आणि त्यांच्याबरोबर 10 लोकांनी त्या तेथील उमेदवारी अर्ज भरलेले होते आणि त्यापैकी जवळजवळ 8 जणांनी माघार घेतली. त्यात BSPचा एक उमेदवार होता, BSP पक्षाचा, त्यांनी पण माघार घेतली. आणि जो काँग्रेसचा प्रत्याशी होता निलेश कुंभारणी यांचं उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला. आता त्याच्यावर मोठा गजब माजलेला आहे. तर त्यांचे नेते राहुल गांधी म्हणतात की तानाशाही की असली सूरत फिर सामने आई, तानाशाही की जी असली सूरत आहे ती फिर सामने आई सूरत में. म्हणजे आता त्यांच्या प्रत्याशीनेच फॉर्म भरताना काय गडबड केली, ते काय मोदींना सांगून केली का काय? म्हणजे मित्रांनो विचार करा की आपला उमेदवाराला आपला उमेदवारी अर्ज भरता येत नाही, त्यांच्याबरोबर जे काही ॲडव्होकेट असतात, वकील असतात, त्यांनी योग्य सल्ला दिला नाही, त्याचे खापर तुम्ही भाजपवर कसे काय फोडतात, बरोबर आहे का नाही? आता त्यांचा जो काय उमेदवारी अर्ज होता त्यांनी ते काही तिघं साक्षीदार त्यांना लागतात, त्या साक्षीदारावर ह्या भाजपच्या उमेदवाराने हरकत घेतली आणि त्याची सुनवाई होऊन जे काही 3 साक्षीदार होते त्यांचे, निलेश कुंभारणींचे, त्या साक्षीदारांनी सांगितलं की ही सही आमची नाहीच, त्याच्यावर त्या सहीची आक्षेप घेण्यात आला होता भाजपच्या उमेदवाराकडून. आणि ज्यावेळेस सगळा उहापोह झाला, सगळी चौकशी झाली आणि एक दिवसाची मुदत दिली, परंतु ते जे काय तिघंजणं सही करणार होते निलेश कुंभारणीच्या फॉर्मवर, ते त्यांचे स्वतःचे मेवणे आणि भाचे होते, अजून एक जण होता, असे तिघं मिळून त्यांनी पण स्पष्ट सांगितलं की ही आमची सहीच नाही. त्यामुळं तेथील निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचा निवडणूक अर्जच रद्द करून टाकला आणि बाकीचे जे काय 8 जण होते त्यांना माघार घ्यायला लावणं ही विशेष काही गोष्ट नाही अपक्ष लोकांना, किंवा BSPचा उमेदवार होता त्याला पण माघार घ्यायला लावली. म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यातून सगळ्या गोष्टीतून एक असं जाणवलं की काँग्रेसच्या जे उमेदवार आहेत त्यांना योग्य प्रकारे कायदेशीर सल्ला दिला जात नाही का, त्यांना फक्त उमेदवार घोषित केले जाते, परंतु उमेदवार घोषित झाल्यानंतर फॉर्म भरण्याची जी काय प्रक्रिया आहे त्याचं योग्य मार्गदर्शन केलं जात नाही का, योग्य लोक त्यांच्यापर्यंत दिले जात नाही का, काय जे काय वकील वगैरे असतात किंवा फॉर्म भरणारे जे काही जाणकार असतात ते त्यांना मदत करू शकले नाही का, आणि जे काही साक्षीदार म्हणून सह्या होत्या त्या साक्षीदारांच्या अगोदर चर्चा झाली नाही का. आता तुम्ही आरोप करण्यात काय अर्थ नाही ना. आता राहुल गांधींनी आरोप केला का तानाशाही की असली सुरत सामने आई, कसं काय सामने येईल? म्हणजे तुम्ही जर योग्य प्रकारे फॉर्म भरला असता, योग्य प्रकारे त्याची माहिती दिली असती, योग्य प्रकारे कागदपत्र जोडले असते तर कोणताही निवडणूक अधिकारी तो फॉर्म रद्द करू शकला नाही, बरोबर आहे की नाही. आणि असं म्हणतात की भाजपच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक कॅन्डिडेट बिनविरोध निवडून आलेला आहे, त्यामुळं सुरतमध्ये जल्लोष होणं किंवा भाजपच्या लोकांमध्ये आनंद साजरा होणे साहजिकच आहे. आता त्याच्यात काय कायदेशीर लढाई होईल, काय होईल ते पुढच्या गोष्टी, परंतु आज तो उमेदवार घोषित झालेला आहे आणि भाजपचं जे काय 370 मिशन आहे त्याला एक कमळ फुललेलं आहे. त्यांच्या उमेदवारांनी ते घोषित केलं की सुरतमधील जे कमळ मी मोदी साहेबांच्या चरणी अर्पण करतो किंवा मोदी साहेबांना हे कमळाचं चिन्ह समर्पण करतो वगैरे वगैरे त्यांच्या मुलाखती सध्या सगळ्या चॅनल्सवर चालू आहे. परंतु ह्यामधून एक आपला उमेदवार फॉर्म भरताना काही गडबड होते का किंवा त्यामध्ये डमी किंवा काही वेगवेगळे पर्याय केले जातात, त्या सगळ्या गोष्टी केल्या जातात काय. आता रामटेकमध्ये पण तसंच झालं, त्यांच्या उमेदवार महिला उमेदवाराचं जात पडताळणी पत्र रद्द करण्यात आलं कोर्टाकडून. आता त्याच्यावर भाजपवर तुम्ही आक्षेप घेऊन उपयोग नाही ना. म्हणजे तुम्हाला ज्या उमेदवाराला तिकीट द्यायचं त्याचे सगळे कागदपत्र क्लिअर आहे की नाही, तुम्ही त्या उमेदवाराचे सगळी काय जे काही लिगल गोष्टी लागतात फॉर्म भरताना, उमेदवारी दाखल करताना, त्या सगळ्या योग्य आहे की नाही याचा उहापोह करणं विरोधी पक्षांचं काम नाही ना, ते आपलं काम आहे ना. यावर हे पण जर तुम्ही विरोधी पक्षांवर सोपवायला लागलं तर कसं काय होणार आहे मित्रांनो. म्हणून भाजपच्या किंवा विरोधी पक्षांनी जे काही वेगवेगळे आरोप केले, आता एका जणाने आरोप केला की चंदीगडचे जे काही मेयरची निवडणूक झाली की त्याचीच कॉपी म्हणून इधलचं झालं, असं कसं काय होईल मित्रांनो. ती एक मेयरची होती, तिथं काय झालं ते कोर्टाने सगळं रद्द केलेलं आहे. आता यात कोर्ट काय हस्तक्षेप करतं, सुप्रीम कोर्टपर्यंत ती लढाई जाऊ शकते, सांगता येत नाही पुढं काय होईल. परंतु प्रथमदर्शनी तरी त्यांच्या निवडणूक जो काय अर्ज दाखल केला होता त्यामध्ये चुका आढळून आल्या आणि त्या चुका आढळल्यामुळे त्यांचा फॉर्म रद्द झाला आणि रद्द झाल्यामुळे बाकीच्या उमेदवारांनी उमेदवारी जे काही अपक्ष होते त्यांनी उमेदवारी मागं घेतली आणि एकच उमेदवार शिल्लक राहिल्यामुळे त्याला निवडणूक आयोग निवडणूक अधिकारी विजयी घोषित करणार, ही साहजिक गोष्ट आहे ना. यामध्ये काय भाजपने हस्तक्षेप केला किंवा काय झालं, बरोबर आहे की नाही, हे म्हणणं चुकीचं आहे. म्हणून एक सुरतच्या उमेदवाराच्या रूपाने भाजपचं जे काही 400+ मिशन आहे त्याला एक शुभ शकून मिळाला म्हणून मी आपल्याला म्हटलो मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.